कुरकुरीत झालेली भेंडी बघा, घेतली जातली बघा, कुरकुरीत आवाज येतच असेल, एकदम कुरकुरीत अशी हॉटेल स्टाईल आपली भेंडी तयार झालेली आहे. नेहमी नेहमी भेंडीची भाजी करण्यापेक्षा कधीतरी अशी कुरकुरीत भेंडी करून पहा. कोणाला भेंडी आवडत नसेल तर अशी कुरकुरीत भेंडी केली तर नक्कीच आवडेल. अगदी घरच्याच साहित्यात झटपट बनणारी कुरकुरीत भेंडी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हॉटेलात जशी मिळते तशी कुरकुरीत भेंडी. ही मी भेंडी घेतलेली आहे पाव किलो, स्वच्छ धुवून घेतली. ही भेंडी पुसून घेते. आता आपण भेंडी कट करून घेऊया. असे पातळ काप करून घ्यायचे भेंडीचे, पातळ काप भेंडीचे कट करून घ्यायचे. मध्ये चिरायची आणि त्याला मध्ये असे दोन आडवे चिरा द्यायचे. अशी सर्व भेंडी मी आता कट करून घेते. ही भेंडी जर खूपच मोठी असेल तर अशी मध्ये कट करून घ्यायची, अशी पातळ एकदम चिरून घ्यायची. भेंडी आपण चिरून घेतलेली आहे ती थोडीशी अशी जाळीवर काढून घेते. तिला फक्त असं हलक्या हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे बिया असतात ते संपूर्ण निघून जातात. बघा बिया आपल्या ह्याच्यावर दिसतच असतील तुम्हाला. भेंडी कुरकुरीत होण्यासाठी आता आपण साहित्य टाकणार आहोत. एक बेसन एक चमचाभर, कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ, हे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. हे अर्धा चमचा गरम मसाला, मिरची पावडर, हळद पावडर घेतली आहे, धना पावडर, थोडंसं हिंग टाकून घेते, चवीनुसार मीठ घेतले, ते हातावर अशी चोळून घ्यायची. कसुरी मेथीने टेस्ट खूप छान येते याला. अशी चुरून घेतलं ते असे टाकून घेते. लिंबाचा रस, लिंबू रस नसेल तर आमचूर पावडर टाकली तरी चालेल. ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. पर चांगलं असं कोट करून घ्यायचं आपल्या भेंडीचे, म्हणजे जे आपण टाकलेलं साहित्य आहे ते भेंडीला असं व्यवस्थित लागतं. हे आता आपली भेंडी तळण्यासाठी तयार झालेली आहे. एका बाजूला मी तेल तापत ठेवते, मग आपण ही भेंडी तळून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाले तेलामध्ये काय काळं काळं आहे, ते काळं काय नाही आहे. आपण ह्याच्या आधी थोडी भेंडी तळून घेतली होती म्हणून ते सगळं काळं झालेलं आहे. तर आता तेलामध्ये मी भेंडी सोडून घेते.
अधूनमधून थोडीशी अशी हलवून घ्यायची. ते आपण हॉटेलमध्ये गेलो की आपण कुरकुरीत भेंडी मागवतो, ती एवढी डिश पण ती महाग असते खायला, पण चव लागते छान, पण डिश महाग असते खायला. तर ही आपण अशीच घरी भेंडी आणून तिची अशी कुरकुरीत भेंडी बनवून खाल्ली तर अगदी संपूर्ण परिवाराला ती भेटते खायला. भेंडी आता आपली तळून झालेली आहे बघा, ती मी काढून घेते आता. कुरकुरीत येतो ना आवाज, हे पहा. तर अशी सर्व बाकी मी आता तळून घेते भेंडी. भेंडी तळून झालेली आहे सर्व. तर मी तुम्हाला पा दाखवते बघा किती कुरकुरीत झालेली आहे भेंडी. बघा घेतली घेतली बघा, कुरकुरीत असा आवाज येतच असेल. एकदम कुरकुरीत अशी हॉटेल स्टाईल आपली भेंडी तयार झालेली आहे. ही भेंडी आपण स्टार्टर म्हणून खाऊ शकता. स वरण भात, ही कुरकुरीत भेंडी आणि लिंबू म्हणजे स्वर्ग सुखच आहे की नाही. मग ही भेंडी तुम्ही चटणी, मेयोनीज, केचप ह्याच्याबरोबर एकदा नक्की ट्राय करून बघा. अगदी अशी एकदम कुरकुरीत अशी छान वाटते खायला भेंडी. बरेच जण भेंडीची भाजी खायला कंटाळा करतात, तर मग अशी कुरकुरीत भेंडी एकदा नक्की ट्राय करा. ही कुरकुरीत भेंडीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.